मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत आता कर्जत तालुक्यातील बेनवडी येथील मैदानामध्ये आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी बैलजोडी ठरली आहे झरेकरांचा पाखरा आणि विदर्भ एक्सप्रेस बाब्या.
बघूया.
तर काय सांगाल दादा, आज कसा पायरा करण्यात आला होता? पहिलं तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
माझं नाव सुरेश पाटील.
बर, काय सांगाल, कसा पायरा करण्यात आला होता?
आमचा आधीच गाडी पळाली एकदा बुरकोडी मैदानात.
बर
मग त्याच्यावरूनच आमचं ठरलं होतं दुसऱ्या एका मैदानात गाडी हाणायची.
बर बर
मग ते सोमा ड्रायव्हर म्हणलं इकडं मैदान पडलंय, हाणूया गाडी.
बर बर, त्या पद्धतीने नियोजन करण्यात आलं. किती वाजता निघाला होता सकाळी? बरंच लांब आहे मैदान.
नाही नाही, आम्ही कालच आलतो.
बर
आम्ही काल 3:45 वाजता तिथून घरनं हल्लेलो.
बर बर बर
हां, इथं गोठा आहे, त्या गोठ्यात उतरलेलो आम्ही 9 वाजता आणि सकाळी मैदानात आलो.
बर. कुणाकडे उतरला होता?
त्यांचा कुणा तर गोठा आहे, त्या सोमा ड्रायव्हरच्या ओळखीच आहेत कोणतरी, त्यांच्या तिथे उतरलेलो.
बर बर बर. आता पाखऱ्या मागच्या कुठल्या मैदानात पळाला होता?
मागच्या मैदानात पळालेला का अंगापूरला,
अंगापूरला पळाला होता. किती दिवसापूर्वी पळाला होता?
ते सरजासोबत पळायला ते अंगापूर त्यांचं मैदान.
तरी किती दिवसाचा गॅप झाला साधारण? 4-5 दिवसाचा.
हा, आगामी नियोजन आता 18 तारखेला.
आता आगामी नियोजन काय मग? 18 तारखेला.
हा,
बरं बरं. आता घरी जायचं असेल, लांब आहे बरंच अंतर.
हो हो.
बरं बरं. गटाला गाडी, त्याचबरोबर सेमीला आणि फायनलला तर जबरदस्तच निर्विवाद समालोचक म्हणले.
हा ना, दोन्ही बैल कशा आहे, गटाला त्यातल्या त्यात सीमेला जास्त, फायनलला त्याच्यापेक्षा जास्त अशी करत जात.
हां, समालोचक सुद्धा म्हणत होते निर्विवाद वर्चस्व डायरेक्ट म्हणजे फायनलला सुद्धा एकदम जबरदस्त स्पीड पकडलं.
हा हा हा, गाडीला स्पीड लय लागलं गाडी.
फाटी कशी पळायला?
फाटी चांगली आहे.
आता या भागामध्ये मला वाटतं यावेळेस वर्षातलं दुसरंच मैदान असेल कर्जत तालुक्यातलं.
हा,
कसं वाटतं या भागात मैदान होत्यात?
मैदान चांगलं आहे, एक नंबर आहे.
आयोजन नियोजन कसं केलं होतं आयोजकांनी? एक नंबर. आणि आता त्या लय आनंद त्या चेहऱ्यावर पण दिसतोय वाईज, काय नाही गुलाल लाग.
हा, आणि ते ज्या दिवशी वरड म्हणजे असं हंबारतं ना, त्या दिवशी सांगून एक नंबर करतो, सांगूनच एक नंबर करणार.
हा, सांगून एक नंबर करतो. हंबारला की एक नंबर करणार. बरं बरं बरं. सारखा थांबरू म्हणजे एक नंबर सारखा का?
नाही, ते ज्या दिवशी हंबारणार ना त्या दिवशी समजून जायचं एक नंबर करणार 100%.
हा, एक नंबर करणार. बरं बरं. आता आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल?
18 तारखेला खानापूरला.
खानापूरच्या मैदानामध्ये.
हा,
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला आगामी वाटचालीसाठी आणि अभिनंदन तुमचं.
हो, धन्यवाद.
काय सांगाल, आज कसं झालं मैदान कर्जत बेनवडीचं?
मैदान एक नंबर झालं आजचं.
बर बर.
काही चिटिंग नाही, काय नाही, एक नंबर झालं मैदान आजचं.
फाटी कशी? पहिल्यांदाच मैदान झालं इथं ओपनचं, पहिलीच नवीनच फाटी.
फाटी चांगली आहे, फाटी चांगली आहे.
बरं, आयोजन नियोजन कसं केलं होतं आयोजकांनी?
एक नंबर नियोजन झालं.
दादा काय सांगाल, पायरा कसा झाला होता?
पायरा आता ते अनिल भाऊन केला की पायरा.
बरं बरं बरं. बरेच दिवस मागे एकदा मला वाटतं एकदा पळाली होती बैलजोडी, एक नंबर केला.
ते हा पळाली होती, एक नंबर केला.
त्यानंतर आता ज्यावेळेस बैलजोडी होती एकत्र असते त्यावेळेस एक नंबरच करते का हो?
हा हा, जशी गती लागेल त्या हिशोबाचं काम आहे.
गाडी चांगली पळते ना हे.
गाडी चांगली पळते त्या हिशोबाने.
बरं बरं, चांगली पळते.
हा.
आता तुम्ही तिकडं मागं कुठं होता? एक 4-5 दिवसापूर्वी कुठे थांबला होता?
याला मोरगावला, मोरगाव 2 दिवस अगोदर इथे आमचे मित्र याच्याकडे आलो.
बरं बरं. आणि आता मग कसं आहे, शीत कुणाकडे आला? मित्रांकडे. आता एवढं लांबनं हे करायचं, इकडून तिकडं, तिकडून इकडे ट्रॅव्हलिंग, मग आराम भेटतोय का बाबेला?
आराम असतो की 2 दिवस अगोदरच मैदानात जायचं की.
हां, 2 दिवस अगोदरच जायचं तिथल्या भागात परिसरात, मग निवांत.
2 दिवस अगोदरच जायचं की. हा, लांब मैदान असलं तर, जवळ असलं तर मग आणल्याच दिवशी जायचं.
हां, आदल्या दिवशी जायचं.
हा.
त्याचबरोबर आता हे आम्ही इतके दिवस बुलढाणा एक्सप्रेस बाब्या म्हणत होतो, आता नवीन पुकाराला सुरुवात झाली विदर्भ एक्सप्रेस बाब्या, काय त्याच्याविषयी काय सांगाल?
हा, विदर्भ एक्सप्रेस, विदर्भ मराठवाडा एकच आहे की असा विषय की.
हे करते त्या त्या दृष्टीने मग ही केलं ते.
हा. हा.
पण आता तुम्ही पण विदर्भ एक्सप्रेसच लावताय पावत.
हाय की.
हां.
बरोबर. आगामी काय नियोजन आहे, कुठल्या मैदानात दिसेल काय?
आता 18 तारखेला.
18 तारखेला कुठं?
हो.
खानापूरला.
हा, ते कुठलं गाव ते सांगता नाही येणार, पण 18ला पळणार आहे.
18ला पळणार आहे ओपनच्या मैदानामध्ये.
हो हो हो.
हां.
बरोबर. बाकी काय पायरा काय नियोजन काय पुढचं?
बाय. पाहिल्याचं आता अनिल भाऊला माहिती आहे कुठलं काय असेल, आम्हाला काही माहिती नसतं.
बरोबर. आणि गाडी कोणी चालेल गटाला, सेमी फायनलला, फायनलला जे स्पीड लागलं होतं, जो फरक होता त्याच्याविषयी काय सांगाल?
सोमा ड्रायव्हर. गाडी चांगली पडली.
गाडी चांगली पळाली सेमीला.
हो, सेमीला आणि फायनल.
चला, तुमचं आभार आणि तुमचं अभिनंदन सुद्धा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.